नमस्कार मंडळी, CIDCOची घरे घेणाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबद्दलची घोषणा केलेली आहे. अखेर बऱ्याच दिवसांच्या ज्या काही लोकांच्या मागण्या होत्या त्याप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी CIDCOच्या घरांच्या किमती अखेर कमी केल्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याची घोषणा नागपूर येथील अधिवेशनात त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काही काळात 17,000 नवीन CIDCOच्या घरांची लॉटरी जाहीर होणार असल्याचे सांगितले आहे. आता नेमकी ही 17,000 घरे कुठे आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. तर नागपुरात सध्या राज्य विधिमंडळाचे अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता CIDCOची घरे 10% स्वस्त करण्यात आली आहेत. त्यामुळे CIDCOची घरे आता स्वस्त होणार आहेत आणि विशेष म्हणजे आगामी 2 महिन्यात CIDCOच्या तब्बल 17,000 घरांची लॉटरी काढण्यात येणार आहे. त्यामुळे आता मुंबईत घर घेऊ इच्छिणाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे बऱ्याच लोकांना याचा फायदा होणार असल्याचे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. आता त्यांनी नेमके या 17,000 घरांची जी घोषणा केलेली आहे ती नेमके कुठे आहेत, तर CIDCOतर्फे नवी मुंबई भागात काही ठिकाणी घरांची निर्मिती करण्यात आली आहे. ही घरे खारघर, वाशी, खारकोपर, तळोजा, उलवे, कळंबोली, कामोठे आणि पनवेल या परिसरात आहे आणि या घरांची संख्या ही तब्बल 17,000 एवढी असून आता या सर्व घरांची किमती नवीन निर्णयानुसार 10% कमी होणार आहेत. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार 17,000 घरांच्या लॉटरीची प्रक्रिया आगामी 2 महिन्यात पूर्ण केली जाणार आहे. त्यामुळे नक्कीच मुंबई, नवी मुंबई भागात घर घेण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी ही बातमी आहे. आणि जे काही अनेक दिवसापासून मागणी होती की CIDCOच्या घराच्या किमती ह्या अगदी वाढलेल्या आहेत, त्या सर्वसामान्याच्या आवाक्याच्या बाहेर गेलेल्या आहेत, तर त्या किमती देखील आता जवळपास 10% कमी करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे ह्या निर्णयाचा नक्कीच मुंबईकरांना फायदा होणार आहे. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.